नवी मुंबईमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली वेशा व्यवसाय पोलिसांनी सहा पीडित महिलांची केली सुटका नवी मुंबईतील ए बी एम सी परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये मशाज पार्लरच्या नावाखाली वेशा व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती पोलिसांनी सदर स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवून धाड टाकली असता स्पा सेंटरमध्ये मशाज पार्लरच्या नावाखाली सात हजार रुपये स्वीकारून महिलांना वे करण्यास भाग पाडण्यात येत समोर नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं तात्काळ कारवाई करत एक स्पा मालक आणि दोन मॅनेजरला अटक केली असून सहा पीडित महिलांची सुटका देखील केली आहे तिघा आरोपींविरोधात एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सतरा तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंधचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गोरपडे यांना त्यांच्या तृप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे सतरा प्लाझा ए पी एम सी या ठिकाणी जे एक कमर्शियल गम बिझनेस सेंटर आहे त्याच्या एक ऑलमोस्ट स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये पाच्या नावाखाली देशाव्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बना ग्राहक ग्राहकाने के इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने एस टी व्हीच्या पथकाने ते छापा करतो त्यावेळी असं आढळून आलं की ते जे पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून सात हजार रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेशा व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली, मुली दाखवली त्यानुसार त्याचा पंचांसम समक्ष रिसर्च पंचनामा करून ए पी एम सी पोलीस स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवस्कर आणि संजय उर्फर अहमद इलाई शेख या तीन आरोपींविरुद्ध ए पी एम सी पोलीस स्टेशनला पीटा ऍक्ट आणि डी एन एसच्या सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्याचा तपास ए पी एम सी पोलीस स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला सफिक्वेंटली दुसऱ्या दिवशी ए पी एम सी पोलीस स्टेशनने या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं ला। न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे या केसमध्ये एकूण सहा मुली पीडित मुली ज्या ठिकाणी म्हणून सुटका करण्यात आमच्या पत्ता यश आलेलं आहे या संदर्भात त्यांच्यावर आधी काही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होते का काय प्रकरण असं समोर आलं होतं का, का? त्या पॉवर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केले